Latur मध्ये मुख्यमंत्र्यांचा अपघात झाला आणि अवघ्या महाराष्ट्रानं श्वास रोखून धरला. तुमच्याकडे या अपघाताला घेऊन वेगवेगळे व्हिडिओज येत असतील, पण आम्ही तुम्हाला दाखवतोय की त्या 51 सेकंदामध्ये सगळ्या महाराष्ट्राची धडधड थांबण्याची वेळ आलेली होती. पाहूयात एक स्पेशल रिपोर्ट.
मुख्यमंत्र्यांच्या Latur च्या अपघाताचं 3 कॅमेऱ्यांनी शूट केलेलं फुटेज आहे. त्यात पहिला कॅमेरा आहे ज्यात अपघात कसा घडला हे समोरून दिसतं. दुसरा कॅमेरा आहे ज्यानं अपघात हेलिकॉप्टरच्या मागच्या बाजूनं शूट केलाय आणि तिसरा कॅमेरा ज्यात हा अपघात दुरून कैद झालाय. आता थोडं सविस्तरपणे प्रत्येक कॅमेऱ्यातून हा अपघात पाहूयात. अपघाताच्या 3 फुटेजपैकी ज्यानं कोणी हा अपघात हेलिकॉप्टरच्या मागून शूट केलाय त्यात खरोखर हेलिकॉप्टर कसं उडालं, ते कसं लाईटच्या खांबाला अडकलं आणि कोसळलं हे कळतंय. फक्त याच फुटेजमध्ये हेलिकॉप्टर कोसळल्याचा आवाजही येतोय, बघा. दुसरा कॅमेरा आहे तो फ्रंट कॅमेरा, ज्यात हेलिकॉप्टर स्पष्टपणे दिसतंय. शूट करणारा ज्या ठिकाणी हेलिकॉप्टर अडखळलं तिथं उभा असावा. कदाचित तो जिथं उभा होता त्याच्यावरही हेलिकॉप्टर कोसळू शकलं असतं. या फुटेजमध्ये ज्या लाईटच्या खांबाला हेलिकॉप्टर अडकलं तेही स्पष्टपणे दिसतंय, तेही तुम्ही पहा. आता ही तिसऱ्या कॅमेऱ्याची दृश्य बघा. ही दृश्य दुरून शूट केल्याचं दिसतंय. हेलिकॉप्टर उडताच मोठ्या प्रमाणावर धूळ उडाल्याचं दिसतंय. दूर उभ्या असणाऱ्यांना तर हे हेलिकॉप्टर कदाचित दिसतही नसावं, पण या दृश्यात बघा की लोकही केवढ्या मोठ्या प्रमाणावर उभी आहेत. कदाचित हा एकमेव कॅमेरा आहे ज्याच्यात लाईटचे खांबे दिसतायत. प्रचंड मोठ्या प्रमाणात बघ्यांची गर्दी. फक्त लाईटचे खांबेच नाही तर जवळ डीपीही आहे. तीनही दृश्यात एक गोष्ट समान आहे, एकतर हेलिकॉप्टर उडालं त्याच वेळेस ते अडखळत होतं आणि अवघ्या 51 सेकंदात ते कोसळलं. बरं झालं उभ्या असलेल्या बघ्यांच्या गर्दीवर ते कोसळलं नाही आणि खूप उंचावर जाऊन सुद्धा ते कोसळलं नाही. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांसह लोकही या अपघातातनं थोडक्यात बचावले. Nitin Bansode, IBN Lokmat, Latur.